नमस्कार, माझं नाव अमृता खैरनार. माझ्या शॉपचं नाव आहे श्री कानिफनाथ मल्टी सर्व्हिसेस. तर आजचा आपला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक होता की ST महामंडळ. खूप जणांचं म्हणणं होतं की जे काही ST महामंडळ आहे ते ST महामंडळासाठी लागणारे जे काही डॉक्युमेंट आहे, म्हणजे जसं की ड्रायव्हर असेल किंवा कंडक्टर असेल, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय आहे आणि बॅच बिल्ला हा कुठे मिळतो. ठीक आहे, तर मी तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, तुम्ही समजून घ्या. बघा, दोघांची पण सांगते. पहिलं म्हणजे आधार कार्ड म्हणजे ओळखपत्र, जन्माचा दाखला, जर आपल्याकडे जन्माचा दाखला नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला देखील चालतो. ड्रायव्हिंग लायसन म्हणजे जो काही ड्रायव्हर आहे, STचा ड्रायव्हर, त्यासाठी ड्रायव्हिंग लायसन लागणार आहे. आणि वैद्यकीय फिटनेस म्हणजेच आपण हॉस्पिटलमधून आपलं प्रमाणपत्र काढून घ्या. म्हणजे जे काही ड्रायव्हर आहे तो म्हणजे त्याला प्रमाणपत्र यासाठी लागतं की जो ड्रायव्हर आहे तो गाडी ड्रिंक करून गाडी वगैरे चालवणार नाही किंवा त्याची जी काही फिटनेस आहे ती छान आहे. ठीक आहे. दुसरं आहे PCC म्हणजेच पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म. आता हा कुठे मिळतो? हा CSC सेंटरमधून अप्लाय करावा लागतो. त्यानंतर लोकल पोलीस स्टेशनला जावं लागतं प्रिंट घेऊन, तिथून आपल्याला अप्रुव्हल मिळतं. त्यानंतर SP ऑफिसला आपलं खरं प्रमाणपत्र भेटतं. ठीक आहे. आणि तो दुसरं आहे SEL, म्हणजे हे तहसीलदारकडनं आपल्याला प्रमाणपत्र भेटतं, म्हणजेच हे रोजगाराचं प्रमाणपत्र आहे, ते तहसील कार्यालयामध्ये मिळतं. ठीक आहे. सातवं आहे LPSA, म्हणजे हा फॉर्म आहे स्थानिक पोलीस स्टेशनकडनं दिला जातो. जेव्हा आपण PCC घेतो लोकलमधून, तर त्यांना सांगायचं हे प्रमाणपत्र द्या, ते आपल्याला देतात. ठीक आहे. तर आता पुढची आपण प्रोसेस बघूया, आपल्याला बॅच बिल्ला काढण्यासाठी कुठे जावं लागतं. ठीक आहे, चला तर मग.